आणि माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो ज्या लाडक्या माझ्या लाडक्या बहिणींची योजना जी केली आहे इतर ज्या योजना केल्या कुठली योजना बंद होणार नाही खात्री आपण बाळगा कारण आम्ही खोटी आश्वासनं देणार नाही जे आम्ही बोलणार ते करून दाखवणार बाळासाहेब म्हणायचे एकदा शब्द देताना दहा नाही शंभर वेळा विचार करा आम्ही पूर्ण विचार करून आपल्या योजना सुरू केलेल्या आहे आणि आपण भरभरून मतांचा वर्षाव या ठिकाणी केला आहे म्हणून आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देतो खरं म्हणजे उदय किरण आहेत हे सगळे आमदार आहेत इथं आपल्या रामदास बाईंचा छावा योगेश कदम आहे कदम कदम बडाय जा असं काम त्याचं चालू आहे मी सांगितलं त्याला मी उदय सामंतला सांगितलं तुमच्याकडे जी खाती आहेत या खात्याच्या तुमच्या विभागामध्ये तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी भेटी द्या मंत्रालयात बसून राहता कामाने थेट लोकांमध्ये गेलं पाहिजे लोकांना ऐकलं पाहिजे संवाद साधला पाहिजे त्यांच्या अडचणी समजून सोडवल्या पाहिजे तात्काळ सगळे मंत्री लोकांमध्ये जाऊ लागले का घरात बसून राज्य चालवता येतं हे तर मी नाही म्हणत पवार साहेबांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे घरात बसून पक्ष चालवता येत नाही फेसबुक लाईव्ह करून पक्ष चालवता येत नाही राज्य चालवता येत नाही त्याला फेस टू फेस लोकांमध्ये जावं लागतं लोकांमध्ये संवाद साधावा लागतो बांधावर जावं लागतं शेतकऱ्यांना भेटावं लागतं सर्वसामान्य लोकांची अडी अडचणी समजून घ्याव्या लागतात हा एकनाथ शिंदे शेतकऱ्याचा मुलगा सर्वसामान्य परिवारातून आम्ही आलो ही शिवसेना मोठी करण्यामध्ये भाई नाणे साहेब इतर आपले नेते या सर्व कार्यकर्त्यांनी शिवसेना मोठी केली घरा दरावर तुळशी पत्र ठेवलं केसेस अंगावर घेतल्या तेव्हा शिवसेना मोठी झाली सोन्याचा चमचा घेऊन आम्ही जन्माला आलो नाही परंतु सर्व सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे सोन्याचे दिवस आणण्यासाठी आणि ते आम्ही आणतोय आणतोय सुरुवात अडीच वर्षापूर्वी झाली ते तोच वेग यापुढे तुम्ही जे आम्हाला मॅन्डेट दिलंय जे बहुमत दिलंय त्याच्यामुळे आणखी आमची जबाबदारी वाढली आहे आमची जबाबदारी आणखी वाढली आहे आणि म्हणून या राज्याला पुढे नेण्यासाठी केंद्राचं देखील पाठबळ आपल्याला आज